नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कच्च्या कैरीचीकढी. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मीडियम आकाराच्या 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्याचे साल काढून घेतले आणि असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या कैऱ्या आंबट आहेत. आंबट कैऱ्याची कढी खूप छान लागते. तुम्हाला आंबट जास्त आवडत नसेल तर तुम्ही तोतापुरी कैरी घेऊ शकता. आता एका भांड्यामध्ये कट केलेल्या कैऱ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि कैऱ्या बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पण पाणी घालायचं नाही. आणि गॅसवरती भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि फक्त 2 ते 3 उकळी येऊ द्यायचे आहेत, जास्त पण उकळून घ्यायचं नाही. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे आणि मागचा काळपट भाग काढून घेतलेला आहे. 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखट आहेत मिरच्या. तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे,
लसणाच्या पाकळ्या, आलं आणि जिरं घेतलेलं आहे.
आता आपण आंबे उकडून घेतलेले आहेत आणि ते थंड पण झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आंबे उकडलेले टाकून घ्यायचे आहेत. हे आंबे खूप जास्त शिजवलेले नाही आहेत.
वाचलेलं जे पाणी आहे बाजूला काढून ठेवून घेऊया. मिक्सरमध्ये सर्व मिश्रण टाकल्यानंतर शेवटी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
आता यामध्ये ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर घालायचं आहे, हिरवी मिरची तोडून घालायची आहे, जिरं घालून घेऊया, लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. 1 इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे कट करून घेतलेले आहे, ते घालून घेऊया. 1 चम्मच बेसन घालायचं आहे. बेसन घातल्याने कढीला खूप छान असा दाटसरपणा येतो. तुम्ही इथे तांदळाचं पण पीठ वापरू शकता. आंबे उकडलेलं जे पाणी आपण बाजूला काढून ठेवलेलं होतं ते पूर्ण पाणी घालून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला अशाच प्रकारे खूप छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे ना, तिथे 2 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चम्मच मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचं आहे. जिरे तडतडले की मेथीदाणा घालायचा आहे. मेथीदाणा घातल्याने कढीला खूप छान अशी चव येते. इथे मी पाव चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीदाणा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर कढी कडवट होऊ शकते. 2-3 लसणाच्या पाकळ्या त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. 5-6 कढीपत्त्याचे पानं एक चिमूटभर हिंग घालायची आहे. अगदी थोडंसं हळद टाकून घेऊया कलर येण्यासाठी कढीला. जे वाटण आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं ते मिश्रण आता कढईमध्ये टाकून 1 ते 2 मिनिट छान असं फिरवून घ्यायचं आहे तेलामध्ये. खूप शिजवायचं नाही, नाहीतर कढी फुटू शकते. मिश्रणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून याच्यामध्ये टाकलेलं आहे. एकंदरीत मी 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला किती घट्ट आणि पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाण्याचा अंदाज घेऊ शकता. कढीला सतत तळापासून फिरवत राहायचं आहे. 5 ते 6 मिनिट आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं फिरवत राहिल्याने कढी फुटत नाही. या पद्धतीने कढीला खूप छान अशी उकड काढून घ्यायची आहे. आता आपण कढीला 5 ते 6 मिनिट सतत फिरवून घेतलेलं आहे, तळापासून फिरवून घेतलेलं आहे. अजिबात कढी आपली फुटलेली नाही आहे, तुम्ही पाहू शकता. इथे 1 चम्मच मी साखर घातलेली आहे, तुम्ही गूळ पण घालू शकता. 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि परत फिरवून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी मीठ घातल्याने कढी फुटत नाही आणि साखर घातल्याने कढीचा आंबटपणा बॅलन्स होते. अशा पद्धतीने आपण कढी खूप छान पद्धतीने कढी आपण शिजवून घेतलेली आहे. कढी शिजवायला साधारणतः 7 ते 8 मिनिट लागले आणि कढी खूप सुंदर अशी झालेली आहे. एवढी कढी साधारणतः 3 ते 4 लोकांना पुरते. मस्त उन्हाळ्यामध्ये हिरव्या आणि ताज्या कैऱ्या मिळतात, तर नक्की अशा प्रकारे कच्च्या कैरीची कढी बनवून बघा. जर स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर मस्त गरम गरम भात आणि कच्च्या कैरीची कढी अगदी 10 मिनिटात बनवून तयार होते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.